का आपली काय भूमिका असणार हे अजून स्पष्ट झालेलं नाही. त्या पार्श्वभूमीवर उत्सुकता आहे सगळ्यांनाच.
प्रत्येक ती सगळी भूमिका आमचे अध्यक्ष जाहीर करतील ना, केली त्यांनी जाहीर. आता शेवटी माझा काही संबंध नव्हता, मी पण तरी मला बंटी पाटलांनी मध्यस्थी केली, आम्ही करतोय वगैरे म्हटलं तर ठीक आहे करा तुम्ही म्हटलं. माझी भूमिका एक होती की महाविकास आघाडीचं जे काही जमेल ते करा, थोडंसं मागं पुढं सरू, दुसऱ्या कोणाशी करायचा काही प्रश्न नव्हता. त्या चौकटीत म्हटलं करा, यांना सांगितलं मी. इथं आलं म्हटलं आमचे इतके लढणार, एकतीस लढतील, बत्तीस लढतील, ते आता ते मला माहीत होते एकतीस बत्तीस काय असते ते. आल्यानंतर कळलं की काय थोडीशी हो नाही हो नाही चालले चाललं बोलणं. मी सांगितलं माझ्या मनात कोणाच्याबद्दल काही एक टक्काही नाही आहे, कोणी मला आणि कोणी पा एकानं कोणी पाडलं नाही मला. म्हटलं मी जर एवढं जर मनात ठेवलं असतं तर मी इतक्या उंच पोचलो नसतो. म्हटलं काय काळजी, जे काय करायचं ते करा म्हटलं. ते मी काही डिटेल बोललो नाही, पण नंतर मग बंटी पाटलांनी काय बोलले माहिती, मग शेवटी एक दोन निरोप आले की आपण एकत्र करूया. म्हटलं चांगली गोष्ट आहे, करूया. आम्ही म्हटलं आमचे काहीतरी ह्यांनी काहीतरी वीस एक काढले, म्हटलं वीस नाही म्हटलं व्यावहारिक काहीतरी काढा. तर त्यांनी दहा बारा नावं मग काय मला सांगितली. म्हटलं ठीक आहे बघा म्हटलं. मग त्यांची चर्चा चालू होती. मग मला एक निरोप आला की नाही आम्ही चिन्ह नाही, आघाडीच केली पाहिजे. आघाडी करूया म्हटलं, आम्ही काँग्रेस आणि तुमचे काय असेल आपण एकत्र पोस्टर करून काँग्रेस आणि आघाडी करूया, आघाडीवर असं मग नाही दिलं आदेश, करा म्हटलं. नंतर पुन्हा फोन आला की नाही काँग्रेस नको, आघाडीवरच करा आणि एक दोन माणसं ॲडजस्ट होतील. म्हटलं काँग्रेसची पार्टी कशाला पुसते म्हटलं आमच्या ह्याला. म्हटलं बाबा ठीक आहे, नसलं कोण काँग्रेस तर मी चालतो म्हटलं, मी निघालो. नाही नाही म्हटलं सगळे आहेत, म्हटलं करा तुमचं तुम्ही काय ते. म्हटलं आम्ही केले तितके. ते विषय आता काहीतरी त्यांनी केलेत काहीतरी काय पंधरा म्हणतात काय काय माहीत नाही, ठीक आहे आहेत आता काहीतरी.
पंधरा.
आता ते काँग्रेसचे तर लढणार, त्यामुळं आमच्या नगराध्यक्षाचा कुठे गेला त्याला त्याला बाहेर थांबवलं, त्याने बी काहीतरी केलं वाटतं. काँग्रेस काँग्रेसशी फाईट करणार आणि बाकीच्या ठिकाणी आम्ही समविचारी पक्षाला पूर्ण मदत करू अशी भूमिका घेतलेली आहे.
काँग्रेसमध्ये दोन गट होते.